नमस्कार बालमित्रांनो, आज आपण आपला गणित विषयाचा तीन अंकी संख्या वाचन हा घटक पाहणार आहोत. तुम्ही इयत्ता दुसरी मध्ये शंभरची ओळख पाहिलेली आहे, म्हणजे तुम्हाला तीन अंकी संख्येची ओळख आहे. आज आपण तीन अंकी संख्यांचं वाचन करणार आहोत. आपल्याकडे हे काय आहे पहा,
वाचन पाटी.
काय नाव आहे ह्याच्यावर?
वाचन पाटी.
तर या वाचन पाटीच्या साहाय्याने आपल्याला तीन अंकी संख्यांचं वाचन करायचे. आपल्याकडे किती कप्पे आहेत पहा, चार आहेत, परंतु आपण तीन कप्प्यांचा वापर करून आपण तीन अंकी संख्या वाचणार आहोत. तर पहा, तीन अंकी संख्यांचं वाचन येण्यासाठी आधी आपल्याला दोन अंकी संख्या चांगल्या प्रकारे वाचता आल्या पाहिजे. आता मी इथे एक संख्या ठेवते, ती कोण वाचते ते बघूया.
तीनशे सत्तर.
ही संख्या आहे तीनशे सत्तर. बघा, या संख्येच्या शतक स्थानी काय आहे? तीन आहे, म्हणून आपण तीनशे म्हटलो.
तीन.
आणि त्यानंतर दशक स्थानी सात आणि एकक स्थानी काय आहे? शून्य आहे. दशक स्थानचा सात आणि एकक स्थानचा शून्य मिळून किती झालं? सत्तर. म्हणून ही संख्या काय झाली?
तीनशे सत्तर.
तीनशे सत्तर. अशाच प्रकारे आणखी आपण काही संख्यांचं वाचन करूया. ही संख्या कोण वाचते बघा, हा
एकशे सदोतीस.
एकशे सदोतीस, अगदी बरोबर. हा, ही संख्या कोण वाचते?
सातशे बत्तीस.
सातशे बत्तीस, अगदी बरोबर. हा, ही संख्या वाचा, किती?
एकशे बहात्तर. एकशे बहात्तर.
एकशे बहात्तर, अगदी बरोबर.
मॅडम मी
ही संख्या वाचा, हा
मॅडम सातशे बा बासष्ट.
सातशे बासष्ट, अगदी बरोबर. हा,
बहात्तर.
सहाशे बहात्तर. सगळ्यांनी एकदम सांगायची नाही, मग गोंधळ होतो ना. हा,
पाचशे ब्याऐंशी.
पाचशे ब्याऐंशी, अगदी बरोबर. ही संख्या कोणती सांगा आता? आठशे बत्तीस, अगदी बरोबर.
बत्तीस.
हम्म.
मॅडम मी मॅडम मी आठशे बावन्न.
हम्म. आठशे बावन्न, अगदी बरोबर. तर तीन अंकी संख्यांचं वाचन कशा प्रकारे करायचं हे तुमच्या लक्षात आलं का?
हो.
तुम्ही सुद्धा घरी अशा तीन अंकी संख्यांच्या वाचनाचा सराव करायचा आहे. करणार ना?
हो.